सगळ्यात पहिले तुम्ही माझ्यासोबत मोठ्याने गणपती बाप्पा मोरया बोला. आणि ही vlog मी ना गणपती गण श्री गणेशाय नमः सोबत चालू करते. हा आमचा हम पाचचा पहिला vlog आहे. तर याच्यासाठी तुम्हाला फक्त लाईक, सबस्क्राईब अँड शेअर करायचं आहे. सो प्लीज, आणि जर तुम्हाला आवडले असेल तर आम्ही अजून तुमच्यासाठी हे vlog आणू. बाय. नमस्कार मंडळी, तर आज आमच्या घरी आम्ही बहीण भाऊ मिळून नाईट आउट करणार आहे. आपको इंटरव्यू करेंगे बस 5 मिनट के ब्रेक के बाद, because अभी सब बिजी है थोड़ा सेटअप करने के लिए. सॉरी गाइस, सब बिजी है, तो 5 मिनट के बाद मैं नक्की आपको. और एक ऐसी मेरी बहन है जिसको मैंने अपने शॉर्ट्स वीडियो में भी कभी लाया नहीं है. तो ठीक है, फिर हम करेंगे. मैं रो रही हूँ.
अरे, थांब ना जरा.
ठीक है, तो हम उस लाते हैं. तो आपने बहुत मेरी एक बड़ी दीदी को देखा होगा, तो एक ही रील में है ये, बाकी किसी भी, because वही कैमरा मैन बनती है और बाकी दो भाई तो आपको पता ही होंगे. मैं आपको 5 मिनट के ब्रेक के बाद मिलती हूँ.
A few moments later.
तो मी तुम्हाला पहिले, सगळ्यात पहिले ना आम्ही नाईट आउटसाठी माझ्या बहिणी भावाला भेटून टाकते.
इंट्रोडक्शन करतीये.
ही माझी बहीण जी कोणत्या
I am her bigger sister. मोठी बहीण आहे मी तिची.
2 वर्षानंतर मीच होणार आहे.
हा, चांगलं आहे ना, मी छोटी दिसेल. चल, दुसरा दुसरा माल.
दुसरा आहे हा माझा भाऊ.
हॅलो हॅलो गाईज, मोठा भाऊच आहे.
हा पण
हा तिचा छोटा भाऊ.
हा माझा छोटा भाऊ आहे, सगळ्यात छोटा. हा क्यूटचा. क्यूट तरी बोलली ना मंडळी. हा बघा, भारी. आणि ही माझी मोठी बहीण क्यूट, मीच्यासारखी दिसती. बघा बघा, तुम्ही बघा, तुम्हीच बघा सगळं. So we are a पाच पांडव. We are doing night
Fun tonight.
Let आज हम आपको सारी मस्ती दिखाने वाले हैं.
नाइट हमारे कांड.
आज हम बनाएंगे पास्ता
और घर वाले हमको दिखाएंगे
Oh my God. तो गाइस, कुछ नहीं, हमारे पेरेंट्स आए थे, मेरे मेरे माता जी, पिता पिताश्री के लिए हमने ना क्या क्या सामान लिखा है आप, मतलब हमने ना कॉन्ट्री निकाल के सब कुछ लगाया है, पास्ता वगैरह सब. इसके बाद हम गेम्स भी खेलने वाले हैं. कैरम बोर्ड है, खेलने वाले हैं और यहाँ पर हम तो यहाँ पर मैं ये और मतलब ये कौन सी गेम पता है आप कमेंट में बताना, because I don't know. ये इसका लूडो और सांप सीढ़ी, ये डाइस वगैरह सब. और मैं अभी यहाँ पर ना गद्दे वगैरह बिछाने वाले हैं हम.
सक्सेसफुल होतोय की नाही बघू. Let's see आज किती गोंधळ घालतात आणि बाहेरचे येऊन किती आम्हाला ओरडतायत ते बघूया आपण आजच्या व्लॉगमध्ये.
चार्जिंग चार्जिंग.
बघू हा vlog होतोय की नाही.
अरे आत्ताशी 2 वाजले.
रात्रीचे 2:45 वाजले आणि इथं बघा हे,
दीदी टाकू का? दीदी दीदी पकड.
दिस is a राडा. यश कॉफी बनवतोय, कोल्ड कॉफी. इथं पास्ता होतोय आणि इथं आमचा बॉइल्ड पास्ता आहे आणि इथं आमचा टाइम लॅप्स चालू आहे.
मी पास्ता
आणि हे आत्ता 3 वाजलेले आहेत.
थांबा,
आम्हाला 3 वाजता मिक्सर चालू करायचे आहेत. आता आमचे सगळे पेरेंट्स झोपलेले आहेत.
मी
भाऊ, काका लोक सगळे इथे झोपले.
इकडं झोपले आहेत तर काका काकी म्हणजे याचे मम्मी पप्पा.
आमचे.
हां हां, आणि इथं झोपले आहे मम्मी पप्पा, माझे मम्मी पप्पा आणि याचे सुद्धा.
आता मी 3 वाजता मिक्सर चालवते.
So
It's so very big.
3, 2, 1, go. Bye.
Yes, mission successful, mission successful.
Successful.
2,000 years later.
Current time is 3:35:50.
अगं थांब ना जरा चू. जास्त पडलेलं लगेच उचलायचंय का?
ये देखो, आता बघा आमचं Pasta, Doritos, dips with sauce आणि हे काय आहे,
अगं मी ठेवते इथं.
पटकन फोटो काढा आणि पटकन खाऊन घ्या, नाही तर पास्ता गार होऊन जाईल.
cold coffee. Rudra, Yash, Rudransh, Bhakti, Shaju and this is a Shraddha and this is movie.
हा. एकदा खाली गेले.
बघा आमचे काय दिवस चाललेत चांगले. देवा असे दिवस न देव, असे दिवस नेहमी देव.
वाव, असे दिवस सगळ्यांना देवा.
सो तुमचा काय एक्सपिरियन्स आहे मला सगळ्यांनी सांगा. चिऊ, काय कसं वाटतंय आजच्या
हे माझं
एक नंबर, काय बोलायला शब्द पण इतकं भारी ना.
नावटलचं?
रुद्रांश.
देवा करू असे दिवस सगळ्यांना.
थू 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 नजर. यश.
I like this day very much.
सगळे आता खाण्यामध्ये बिझी आहेत.
हा दिवस रोज रोज.
देवा करो, देव करो, हे देवच नेहमी दाखव. Thank you. Let's so we enjoy our pasta and our time. So bye. आता आमचं जेवण झालेलं आहे. सो आफ्टर काय खाण्याच्या नंतरचा सीन आहे आणि या पोरीला नुसतं कॅमेराच्या मध्ये यायचं असतं. काम काही केलं नाही. हा, आम्ही आता मी तुला सांगते, आम्ही पास्ता बनवत होतो, काम काही नाही केलं या पोरीनी. बघा नीट नीट बघा हिच्याकडं, काम काहीच केलं नाही आहे, नुसतं कॅमेरा समोर यायचं.
उचल बा, तुझ्याकडून.
आणि आता इथं बघा भांडणं. आता खाऊन सोबत खाल्लेलं आहे, आता भांडणं सोबत पण करताय.
फॅन बंद कर पटकन.
Look at her face and look at her चिडक्या.
लवकर, अरे ते सगळं निघायला.
चिडक्या.
तुझ्याकडून सांगले रुद्रांश.
काय पण तेवढा कचरा बाहेर आहे पलीकडे.
पटकन फॅन बंद करा ना कोणीतरी, सगळं हे चाललंय.
आईस्क्रीम खायची नवीन स्टाईल बघा, हे बघा.
मग काय करू, सगळी आईस्क्रीम मेल्ट झाली.
सीन 2 मध्ये बघा लोक नाईट आउटमध्ये काय काय करतात. आणि इथं बघा आमचे एक फोन, दुसरा TV, दुसरं बघा काय आहे. याचं तर कुठंच काही नाही. हॉरर मूवी पिक्चर बघून झालाय, खाऊन पिऊन झालंय, कोल्ड कॉफी पिली आहे, पास्ता खाल्लाय, चिप्स खाल्लेत, नाचोस म्हणजे. आणि हां, हिला नुसतं कॅमेऱ्यासमोर येऊ द्या बस. आणि याला काही काम नकोय.
ना.
आणि हे बघी आतंकवादी आमच्या घरातलं.
One eternity later.
गो चिडे जरा थोडं जरा.
मला
एवढा वेळ घातला की तिला.
रुद्र, start start.
15,000.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
सगळं आवरून बिवरून, सगळं नीटनाटकं करून, भाऊचा दोन चार ओरडा खाऊन, वरून निर्लज्जवानी यांनी हसून, काही लाज नसल्यामुळे याला तर सगळ्यात जास्त ओरडा बसलाय. दाखवतो तोंड, दाखव ना.
पुरुष.
आणि आता आम्ही निर्लज्जवानी सापसीडचा डाव घेऊन बसलोय. वाह.
मेल्ट झालेली आहे म्हणून आम्ही बघा भातावानी खातो. देखो गाइस, ये क्या हाथ दिया, भाता मी खायला लागतंय.
ए, सांडलं.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
तुमचं काय म्हणणं आहे जेव्हा आईस्क्रीम मेल्ट झालती तर?
अगं, इकडे ते हे कापड आणून टाक ना.
प्लीज, मी सगळ्यांचे इंटरेस्ट घेणारे ज्यांची मेल्ट झाली आईस्क्रीम, सगळ्यांचीच झाली पाहिजे.
बोललं कोण कापड आण.
म्हणणं आहे आईस्क्रीम मेल्ट झाल्याबद्दल?
आईस्क्रीम मेल्ट हो, नाहीतर आईस क्रीम अशी हा.
जाडू.
कुठे होती?
हां.
पडलेला.
खायची तर पोटात गेल्यावर तर तशीच होती.
तशी
पडलेला
त्यामुळं
हां, ठीक आहे.
गाडी म्हातारी.
जशी आहे तशी खावा आवड.
अच्छा, हमको सिखा रिया है।
बघ इकडं.
ना तर ठीक ठीक आहे, बट आता बघू माझ्या मोठ्या भावाचं.
इथं इथं बघ चिकट.
दादा, ऐक ना, तुला मेल्ट झाल्या आईस्क्रीमबद्दल काय कहणं आहे?
गप ना.
काय कहणं आहे तुझं मेल्ट झाल्या आईस्क्रीमबद्दल?
ऐसा लग रहा था की हम कॉफी पी रहे.
मराठीमध्ये बोल.
असं वाटत होतं की आम्ही कॉफी पितोय आणि दुसरी गोष्ट असं वाटत होतं ती मम्मीने बळच आम्हाला कढी पिऊ घालती.
हे बघ, इथं सगळं चिकट चिकट लागतंय.
याचं पण ठीक ठाक, माझं पण तसं. अरे, मला काय वाटत म्हणजे अशी मी भातासारखी खात होती, भातासारखी.
इथं कोणी टाकली ही आईस्क्रीमची काडी?
आता माझ्या नाही, माझी माझी नाही.
अरे उचल रुद्रांश, काय काढी माझी नाही, माझ्या.
सो एक्सक्यूज मी ताई, तुझं काय म्हणणं आहे आईस्क्रीम मेल्ट झाल्याबद्दल?
जसं आपलं काय म्हणतात ते, जशी आपली आमची लाईफ आहे ना, तशी आमच्या एक्सप्रिंग आहे. Expectation and reality is a very different.
Oh my God.
चला, व्हिडिओ बंद करा.
भावना आले. बाय.
ए चला कॅरम काढ.
ओके ओके म्हणणं आहे. आता माझं सगळ्यात छोटं भाऊ. बेटा, सांग, आईस्क्रीम मेल्ट झाल्याबद्दल काय आहे? तुझं काय?
आईस्क्रीम मेल्ट झाल्याबद्दल मला माझे 100 रुपये माग पाहिजे.
<laughs> कॉन्ट्री काढलेली आईस्क्रीमसाठी सगळी आईस्क्रीम मेल्ट निघाली आणि ती पण 20 रुपयाची.
वीसची होती.
मग.
मूछों को थोड़ा राउंड घुमा के, अन्ना के जैसा चश्मा लगा के, कोकोनट में लस्सी मिला के, आ जाओ सारे मूड बना के. मूछों को थोड़ा राउंड घुमा के, अन्ना के जैसा चश्मा लगा के, कोकोनट में लस्सी मिला के.
क्या सीन है, वाह क्या सीन है।
यादों के पुराने एल्बम में छुपा के रखे हैं हमने वो दिन. गुल्लक में पड़ी चवन्नी सी बचा के रखे हैं हमने वो दिन. ना किसी मंजिल की फिक्र थी, जिंदगी जीने की उम्र थी, दोस्ती और दोस्तों से उधार के दिन थे, वो दिन भी क्या दिन थे. वो दिन भी क्या दिन थे.